नमस्कार मित्रांनो, आपण एखाद्या व्यक्तीवर अगदी मनापासून प्रेम करतो मित्रांनो, पण तेव्हा आपल्यालाही वाटतं की ती व्यक्ती पण आपल्यावरती प्रेम करत असेल का? हा प्रश्न आपल्याही मनात तेवढाच सतावतो. पण मित्रांनो, तुम्हाला कधी हे जाणवलं आहे का, जर त्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम असेल तर मित्रांनो ती व्यक्ती तुमच्याबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते, तुमच्याबद्दल अधिक अधिक जाणून घेण्याचा देखील तिचा प्रयत्न नक्कीच असतो. मित्रांनो, तिला हे जाणून घ्यायचं असतं की तुमच्या मनामध्ये काय आहे, तुम्हाला संपूर्ण ती ओळखण्याचा प्रयत्न तिचा असतो. मात्र हे तेव्हाच घडतं जेव्हा ती तुमच्यावरती प्रेम करत असेल. मित्रांनो, तुमच्या प्रेमात पडलेल्या स्त्रीला कायम हे दोन प्रश्न पडलेले असतात आणि त्याची उत्तरं त्या पुरुषांना द्यावीच लागतात. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणते आहेत ते दोन प्रश्न. तर मित्रांनो, पहिला म्हणजे मी जेवढं प्रेम तुझ्यावर करते तेवढंच प्रेम तू माझ्यावर करतोस का? मित्रांनो, या गोष्टीमागे तिला हे जाणून घ्यायचं असतं की खरंच तू माझ्यावरती प्रेम करतोय का, कारण त्या पाठीमागे तिच्या मनात एक भीती असते, कारण मी प्रेम करते, समोरचा व्यक्ती मला धोका तर देणार नाही, मला सोडून तर जाणार नाही, हे याची खात्री करण्यासाठी ती वारंवार विचारत असते की मी जेवढं प्रेम तुझ्यावर करते तेवढं तू माझ्यावर करतोस का? आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, माझ्यापेक्षा एखादी चांगली व्यक्ती तुला मिळाली, तुझ्या आयुष्यात आली तर तू मला सोडून तर देणार नाही ना? मित्रांनो, लक्षात घ्या, या दोन्ही गोष्टींमागे भीती दडलेली असते, कारण ती व्यक्ती तुम्हाला गमावण्याला घाबरत असते. ती घाबरत असते की तुम्ही तिला सोडू नये, ती तुम्हाला गमवायला घाबरत असते, म्हणून हे प्रश्न ती वारंवार विचारते आणि याची उत्तरं तुम्हाला मात्र द्यावेच लागतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करते.